वाढदिवसानिमित्त सामूहिक विवाह सोहळा संपन्न. नांदेडच्या लोहा पंचायत समितीचे माजी सभापती सतीश पाटील उमरेकर यांच्या वाढदिवसानिमित्त सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. लोहा तालुक्यातील उमरा या गावी हा सामूहिक विवाह सोहळा थाटात पार पडला. वाढदिवसात होणारा वाढदिवसावर होणारा अवांतर खर्च टाळत सतीश पाटील उमरेकर यांनी हा सामाजिक उपक्रम राबविला. मागील पाच वर्षापासून उमरेकर आपल्या वाढदिवसानिमित्त सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करीत असतात. सर्व धर्मातील गोरगरीब कुटुंबातील मुलामुलींचे लग्न या सामूहिक विवाह सोहळ्यात ते लावून देत असतात. यंदा या विवाह सोहळ्यात पाच जोडपी विवाह बंधनात अडकले. या विवाह सोहळ्यात वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. सतीश पाटील उमरेकर यांच्या या सामाजिक उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
दरवर्षी मी माझ्या वाढदिवसानिमित्त इतर खर्चा वगैरे म्हणजे पैशाचा अपव्यय टाळण्यापेक्षा काही माझ्या हातून समाजकार्य घडावं, त्यानिमित्त मी दरवर्षी सामूहिक विवाह सोहळा आयोजन करतो, जेणेकरून गोरगरीब गरजू लोकांना माझ्याकडून जेवढी मदत होईल ते मी करण्याचा माझ्या वाढदिवसानिमित्त प्रयत्न करतो. हे मी पूर्वीपासून करत आलेलो आहे आणि ह्याच्या नंतरही मी माझ्या हातून जे जे काही समाज सामाजिक उपक्रम, काय समाज उपयुक्त काम करता येईल, मी हे निश्चित करणार.